नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. सर्वप्रथम आज बिडकीन बाजारातले कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर आज बुधवार बिडकीनमधील आठवडी बाजारातले कापूस बाजारभाव जास्तीत जास्त 7000 रुपये तर कमीत कमी बाजारभाव 6500 रुपये प्रति क्विंटल भावाप्रमाणे सुरू होता. तर आज यानंतर वडवणी येथील बाजारभाव जाणून घेणार आहोत. कमीत कमी बाजारभाव 6800 तर जास्तीत जास्त बाजारभाव 6910 रुपये, सर्वसाधारण 6850 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर सोनपेठ मधील बाजारभाव जाणून घेणार आहोत. कमीत कमी 6800, जास्तीत जास्त बाजारभाव 7000 तर सर्वसाधारण बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू होता. यानंतर बाजार समिती वरोरा. तर बाजार समिती वरोरामध्ये आवक होती 2803 क्विंटल तर कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू. यानंतरची बाजार समिती वरोरा खांबाडा. वरोरा खांबाडामध्ये आवक होती 133 क्विंटल तर कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6870 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर भिवापूर. भिवापूर बाजार समितीमध्ये आवक होती 650 क्विंटल, कमीत कमी दर 6650 तर जास्तीत जास्त दर 6880 रुपये, सर्वसाधारण दर 6765 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. बाजार समिती हिंगणा आवक आहे 39 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू आवक 1535 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7025 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती बारामती आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 6300 आणि जास्तीत जास्त दर 6300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती परभणी आवक 2100 क्विंटल, कमीत कमी दर 7020, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कापूस या पिकाचे चालू ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.